श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा दिवस आनंदात जावो. आज गुरुवार आहे. परत एकदा श्री स्वामी समर्थ. आपल्या ब्लॉगची सुरुवातच श्री स्वामी समर्थ नावाने होते. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. सांगते मी तुम्हाला आज ब्लॉग कशाचा आहे. आज बऱ्याच जणीचा उपवास असेल किंवा कोणी धरत नसेल, काही हरकत नाही आहे, पण माझा पण उपवास असतो. मी जास्ती असं उपवासाला काही असं म्हणजे खात वगैरे नाही आहे. दही ताक असं घेते, थोडंसं वेपर्स वगैरे खाते. पण आज असं मला वाटलं की एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, कारण त्याने काय होईल की खायला पण होईल आणि रेसिपीसुद्धा एक तुमच्यासोबत, ज्यांना कोणाला असं की फराळच केल्याशिवाय उपवास धरायचा होत वगैरे नसेल तर त्यांच्यासाठी आपला एक ब्लॉग होऊन जाईल. त्यासाठी मी इथं आता तुम्हाला दाखवणार आहे, तुमचं सिक्रेट सांगणार आहे. तर चला, आज मी बनवणार आहे साबुदाण्याची म्हणजे सॉरी बटाट्याची उपवासाची पुरी. म्हणजे ते साबुदाणा लागणारच आहे आपल्याला, पण मी बोलले तसं तसं की साबुदाण्याची आणि बटाटा मिक्स करून आपण त्याची पुरी बनवणार आहे, म्हणजे उपवासाची बटाटा पुरी असं आपण ब्लॉगला म्हणू शकतो किंवा त्या रेसिपीला नाव देऊ शकतो, उपवासाची बटाटा पुरी असं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आणि तुम्ही पण कधी असं म्हणजे बनवता का घरी, किंवा तुम्हाला खायची वगैरे असं काही इच्छा होते का? होतच असेल, पण मी असं मला असं जास्त खात नाही आहे, पण मला आज बनवायची इच्छा होती आणि उपवास पण आहे म्हटलं, आणि ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी बनवलं तर कसं मत हे होईल ना, त्याच्यामुळे मी आता ब्लॉग कंटिन्यू करते. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी ब्लॉगला स्टार्ट करते. आणि चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तुमचा जास्त वेळसुद्धा घेत नाही आहे, तेवढाच. तर इथे बघा, मी वरतीसुद्धा तुम्हाला लिहून दिलेलं आहे, पण ते तुम्ही बघा, मी सुद्धा तुम्हाला आतासुद्धा सांगते. शाबू पहिला भाजून घ्यायचा आहे आणि थोडंसं हे होईपर्यंत आता एका मोठ्या ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मीठ, जिरे जिरे तुम्ही उपवासाला खात असेल तर टाकायचे आहेत, नसेल खात तरी नाही टाकायचे आहेत. हिरवी मिरची थोडीशी टाकायची आहे आणि पाण्याचा वापर हळूहळू म्हणजे थोडा थोडा करून घ्यायचा, एकदम पाणी वापरायचं नाही आहे, ते पातळसुद्धा होऊ शकतं. आणि तेलाने खूप छान असं मस्त पीठ एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर असे गोळे करायचे आहेत आणि गोळे लाटून घ्यायचे, कारण हे आपल्या गव्हाचं पीठ नाही आहे तर ते चिरटणार, त्याच्यामुळे आपण त्याला ही ट्रिक वापरलेली आहे. तुम्हाला जर गोल लाटून हा असं तळायचं असेल तरीसुद्धा तुम्ही तळू शकता. गरम तेलामध्ये मध आचेवर मस्त अशी पुरी हे करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मस्त पुरी फुगलेलीसुद्धा आहे.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण तुमच्या लाईकची आणि सबस्क्राईबची मला जरूरत आहे आणि काय बोलतात की तुम्ही सपोर्ट कराल अशी माझी अपेक्षासुद्धा आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा, तुमच्यातलीच एक आहे मी आणि तुमचीसुद्धा रेसिपी मला, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुमचीसुद्धा रेसिपी मला तुम्ही शेअर करा, कारण आपल्याला काय होतं, ज्ञान असं बोलतात ना की ज्ञान वाटल्याने वाढतं, त्याच पद्धतीने काही तुमची काही माझं असं होईल. असं मी रेसिपीचा ब्लॉग चालू करते. मी एवढी अशी प्रॉपर कुकिंग कुक कुकिंग नाही आहे, काय बोलतात ते स्वयंपाक बनवणारे नाही आहे, पण मी थोडं थोडं ट्राय करते. तुम्हीसुद्धा माझे ब्लॉग बघून शिकत असाल किंवा ट्राय करत असाल, एखादं तुम्हाला ब्लॉग आवडला तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. परत एकदा चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.